हाय, मी संध्या म्हणजे साईज्ञाची मम्मी. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आम्ही आलो आहे अलिबाग बीचला फिरण्यासाठी. संडे असल्यामुळं साईज्ञा घरी राहायला नकोच बोलत होती, चला बीचला, चला बीचला. तर दादाला पण सुट्टी आहे तिच्या आणि दोघाला पण घेऊन आलेलो आहे आम्ही अलिबाग बीचला. ओटीचा टाईम आहे, त्याच्यामुळं Beach एकदम मस्त मोकळा झालेला आहे. तिची काय मस्ती थांबतच नाही आहे. फिरते फिरते दादासोबत धावाधाव, इकडे तिकडे चिखलात मातीत खेळणं सारखं तिचं सुरूच आहे. आणि ओटी आहे त्याच्यामुळं आम्ही विचार केला की जाऊया कुलाबा किल्ल्यावर फिरण्यासाठी. फिरताना खूप मज्जा वाटते तिला, कारण काका आहे सोबत आणि दादा पण आहे सोबत, त्याच्यामुळं तिला मस्ती अजून करायला, आगाऊपणा करायला खूप भारी वाटते. पाण्यामध्ये जायला तर अजूनच भारी वाटतं तिला. सांगितलं तर ऐकत नाही आहे. आणि असला भारी व्ह्यू झाला ना इकडे, मज्जाच आहे पूर्ण बीचची आणि साईज्ञाची पण. तर चला मग आता आपण तिच्यासोबत सोबत बघूया ती जाते काय करते काय, कारण ती तर ऐकणारच नाही आहे. सारखं चाललं आहे तिचं पळायचंच काही आहे. पण आवडतं सर्वांना मातीमध्ये खेळायला, पाण्यात खेळायला. सर्वच मुलांचा आवडीचे असतात पाणी, माती. तिला मुद्दाम म्हणून पाण्यात तर जायला, पाणी उडवायला तर खूपच आवडतं.
साईज्ञा, कसं वाटतंय ग?
नको बोललं तरी तर ती जाणारच जाणार, कारण तिचं पाणी म्हणजे एकदम फेवरेटच आहे.
साईज्ञा, थांब थांब थांब, पळू नकोस.
चालली ती असंच पळत पळत. आणि हे जरी जवळ दिसत असेल तरी बरंच लांब आहे, 15-20 मिनटं तर लागतात जायला इथून किल्ल्यापर्यंत. तर आम्ही किल्ल्यावरती नाही जाणार, किल्ल्याच्या साईडला थोडंसं एक चांगला व्ह्यू आहे तर तिथे जायचा प्रयत्न करतो. कारण आता वरचेवर ओटी संपलेली आहे, भरती लागल्या, त्याच्यामुळे इथल्या साईडला पाणी आलेलं आहे. हा भाग थोडंसं खोलगट आहे, त्याच्यामुळं थोडंसं इथं पाणी असतं याच्यामध्ये. इथल्या ठिकाणी शंख वगैरे खूप सापडतात, नेहमीच असतं इथे शंख वगैरे भेटतात. कधी ओटीच्या टाईमला आलं तर नक्कीच भेटतात, कारण पाणी आतमध्ये गेल्यावर शंख मधले जीवजंतू सगळे असे उघडे पडलेले असतात. तर चला मग, तिला शंख खूप आवडतात, तर मी गोळा करून देते खेळायला तिच्या.
ए, वाढलं पाणी, चला. पाण्यात नको जाऊस, नको, थंडी लागते नंतर. बघ बघ बघ, अगं पाण्यामध्ये पाय कसं देते.
हां हां.
ते बघ कसले शंख सापडले.
छान छान आहेत ना?
तर साईज्ञा शंख घेऊन पप्पासोबत खेळतीये. तर खेळताना त्या शंख जिवंत असल्यामुळं त्याला हात लावलं तर ते मध्ये जातात आणि हात नाही लावलं तर ते बाहेर येतात. तर किड्या प्रत्येकामध्ये किडे आहेत त्याच्यामध्ये, ते हात नाही लावलं तर ते हातावर येईल, म्हणून मग साईज्ञानं टाकून दिलं ते शंख सगळे आणि मग ते पप्पाने घेतले. तर ते बोलले की मला शंख नको आता, मला इथे गोल गोल छान असे मस्त दगड असतात, ते मातीने असे पाण्याने घासून घासून गोल झालेले असतात, ते दगड घेऊन तिला चाललेलं पाण्यात टाकायला.
काय करणार आहेस
एक एक दगड घेते आणि सारखं पाण्यात जाऊन टाकते परत परत. ते त्याला पण खूप मज्जा वाटते तिला. आणि इथल्या भागात खूप शंख सापडतात, प्रत्येक ठिकाणी पावला पावलाला शंख असतात, छोटे असतात मोठे असतात. आणि प्रत्येकामध्ये किडेच होते या दिवसामध्ये, कारण किडे असल्यामुळं सगळे जिवंतच होते आणि जिवंत किड्याला कशाला परत मारायचं म्हणून आम्ही पाण्यामध्ये सोडलं त्यांना. तर झालं असं की थोडंसं पावसासारखं वातावरण झालं, त्याच्यामुळं आम्ही किल्ल्यावर जायचं कॅन्सल केलं. पावसामुळे आम्ही पावसाच्या तयारीनं आलोच नव्हतो. तर साईज्ञाला बोललं चल आपण जाऊया घरी, तर ते ऐकायला तयार नाही. ते बोलते तिला थांबायचं होतं अजून, तसं आम्ही पण थांबलो असतो, पण पाऊस आला आहे, अंधार पण होतो आहे, त्याच्यामुळं म्हणलं मग जाऊया घरी रिटर्न. तर चला बाय, भेटू पुढच्या एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला subscribe करा, like करा, share करा. Bye bye.